मित्रांनो, हे बघा, एक हे आंब्याचं झाड आहे. मागच्या वर्षी याला मी पाणी दिलेलं होतं आणि मला विसरच पडला, इकडे यायचंच विसरलो मी. पण पावसात त्याला पाणी मिळालं त्यामुळे, आणि पावसाच्या अगोदर सुद्धा मी पाणी दिलं होतं याला, पण पावसानंतर आता दोन तीन महिने झाले याच्याकडे बघितलंच नाही. पण बिचारा बघा, पण ते जगलंय असं मला वाटतंय या. कारण आता हे बघा, याचा बुंदा आहे, हा बघा, हा जगलाय बघा, त्याने तग धरलाय. आणि आता मी अजून पाणी देणार, त्याला खत देणार, तर हे जगणार असं मला वाटतं आणि खात्री आहे. कारण आपण बरीच झाडं अशीच आंब्याची जगवली. तसंच इकडे बघा, इकडे एक, तिकडे परत एक आंबा आहे, आंब्याचं झाड आहे बघा. आता ही टेंबरं पडलेली आहेत, टेंबूरचं झाड आहे. हा बघा वर, आता हे टेंबूर पिकले, बाकी खाली आले. म्हणजे पक्ष्यांसाठी हे एक खाद्य असतं. हे बघा, हे कच्चे आहेत अजून, ते पिकले की पक्षी वरतीच्या वरतीच त्यांना खातात आणि त्यांचं मस्त हा आहार असतो. हे बघा, किती भारी आहे टेंबूर, चांगलं आहे ना. तर हे लाल फळ असतं आणि खूप सुंदर फळ असतं हे, आणि आपण खात नाही ते, पण हा जो आहार आहे पक्ष्यांचा हा खूप सकस आहार असतो. तर चालेल, इकडे बघा आपण चालतोय, इकडे बघा एक आंब्याचं झाड आहे. आता यांना मला बघावं लागेल बाबा, खूप दोन तीन महिने झाले यांच्याकडे बघितलंच नाही मी. हे बघा, हे आंब्याचं झाड, हे पण जगेल. इकडे एक होतं पण ते गेलं. चला ठीक आहे, आणि दुपारची वेळ आहे आता, उद्या मी येईल आणि या झाडांना पाणी टाकेल. आज तर शक्य नाही, पण उद्या जरूर येईल मी आणि या झाडांना पाणी टाकताना सुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला पाठवेल. दुपारची वेळ आहे, इथं मस्त जंगल आहे. हे सरकारी सर्टिफाय स्कूलचा हा एरिया आला. हे बंद घरं आहेत, पण इथं झाडं आहेत, ते जीवन आपल्याला शिकवतात. हे बघा, हे आंब्याचं झाड आहे, तिकडे एक आंब्याचं झाड आहे आणि अनेक आंबे यांना लागतात, अनेक लोकांना भेटतं खायला. म्हणून हे जे झाड हे ते फळ देणारच. म्हणून बाबा हो, असे झाडांची सुरक्षा व्हायला पाहिजे, त्यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे लोकांनी. दुपारची वेळ आहे, सगळे पक्षी वगैरे दूरवर गेले असतील, आपला प्रवास असतो त्यांचा, संध्याकाळी येतील. आता बघा हा कावळा आला. असे हे पक्षी बघा, आता एक छोटीशी चिमणी दिसते ती.
हे बघा वरती झाड असलं म्हणजे चिमण्या, पाखरे, छोटे छोटे तसेच कावळे, कोकिळा वगैरे सगळे येतात या इथं. आता बघा या वेली या सुकल्या, पण ही फळे आहेत ना, ही फळे जमिनीत गेली म्हणजे परत ते पावसाळ्यात उगतील आणि हिरवळ पसरेल. आता हे सगळं कोरडं झालंय, पण हिरवळ ही होणारच पावसात. तुम्ही बघा, म्हणजे ते आपल्याला दरवर्षी सांगते की तुम्ही पण असेच राहा, जरी सुकले तरी हिंमत हारू नका, दुसऱ्या वर्षी ते येणार म्हणजे येणार. तसं माणूस जरी संकटात पडला पण त्याने उठायला पाहिजे, हिंमत धरायला पाहिजे. आणि हा आपल्याला सगळा संदेश निसर्गच देतो. म्हणून बाबा हो, चांगलं वागा, चांगलं राहा, झाडे जगवा आणि लोकांना सांगा की बघा आम्ही हे दोन तीन झाडे लावले, बघा हे जगवले बाबा. गर्वाने सांगू शकतो ना आपण. फळे भेटतील लोकांना. आपण कुणासाठी जगतो? स्वतः आपल्यासाठी थोडी, थोडं दुसऱ्यासाठी जगून बघा, मजा वाटेल. तर चला, हे जे काही फुलं आहेत हे आनंद देतात ना आपल्याला. बघा आंब्याला मोहर आलेला आहे. कोकिळा जेव्हा मोहर येतो ना आंब्याला तेव्हा कोकिळेचा आवाज येतो म्हणजे येतो. मग या आंब्यावर आली कोकिळा. तर हे सीझन असतं, आंब्याला मोहर आला म्हणजे कैऱ्या येतात आणि असे पक्षी आपल्याला संदेश देतात की बघा आता आंबे येतील, कैऱ्या येतील. हा, ओके.